जय हरी माऊली. कसे सगळेजण? मजेत आहे का सगळे? तर आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्यदायी जावं अशी मी विठ्ठलाची चरणी प्रार्थना करते. तर आमचा काय थाट चालला होता रानामध्ये बघा, सगळं घेऊन चाललो आणि परत रिटर्न चाललो घराकडं. तर बघा या बा, याच्यात मी धना घेतलं दर्शी आणि ना मेथी घेतली.
मेथी.
एवढी मेथी आणली आणि एका सरील टाकली नाही, कारण की सरील जागाच नाही ना. कारण की त्याच्यात पहिलं <laughs> पहिलं जुनं गवत होतं ते रिटर्न घेऊन चाललो. आणि दताई घेतली आणि दताळी तर काय लहान घेतली, भल्या मोठ्या दांडीची दतळी घेऊन चाललोय आम्ही मस्त. आणि टाकायचा पत्ता नाही कशातच. आणि आता आहे ना म्हणलं दर्शिक अद्रक लावली त्याच्यात.
या अशा सरीला नाही चालत काय?
हं?
या अशा सरीला नाही चालायचं.
चालत पण ते ना आपल्याला गबळ उपटायचंय ना मग परत.
अहो मग गवत उपटायचंय, पण इथं गवत नाही होत ना लई.
हम्म.
गवत नाही होत ना इथं लई.
याच्यात टाकायचं.
हा, गवत उपटून घेऊ आपण. गवत काय?
बरं मग आता आम्ही इथं टाकायला सुरुवात करतो. जशी दिसती ना अशी कोरपडी सरी तर तिच्यात टाकू, कारण की ना थोडं थोडं काँग्रेस कुंग्रेस हे असं हे बघ, ती उपटून घेते कडा काटाचं.
या असं.
आणि मग जशी थोडंसं आपलं पहिलं शूट पहिल्या पान का पहिल्या पाऊस जर झाला टाकलं खायला तर कोथिंबीर मस्त येते आणि मेथी येते थोडी, पण ती मेथी ना थोडी अशी जळायल्यावानी होती, कारण की जमिनीची उष्णता बाहेर येत असते ना तर होरपळती ती. पण तरी पण आम्ही थोडीशी टाकणारच आहे, कारण की कशी बी मूठ दोन मुठी कशा का होईना खायला येतील म्हणून टाकायची आहे. चला मग मी ना थोडंसं रान थोडं नीट करतो, थोडं गबळ उपटून घेतो आणि थोडं दताई पुढं फुकून आणि मग दताई फिरवतो. मी तुम्हाला दाखवीन ते कसं फिरवायचं म्हणून. पातळ पातळच फुकू ना, चांगलं फुकू.
हम्म. आता.
आता आहे ना एकदा धन फुकून घेते मी आणि मग नंतर दुसरी सरी तयार केली तिच्यात आपण मेथी टाकून घेऊ लगेच मग. आणि दताईन थोडं हलवून द्यायचं. पहिल्या शूट खायला धने कोथिंबीर भारी येते, मेथी पण भारी येते, कारण की उन्हाळाभर मेथी भेटेल नाही राहत ना.
ते दोन हिने केलं का हो आपण त्याचं? दोन खापाने केल्या.
नाही ना, काय नाही होत, पातळ टाकलं दोन चाला नाही.
बस होईल नाही?
हा झाली पूर्ण. हे पा मेथीचं बी, इतकं मस्त मेथीचं बी हे पा, एकदम पिवळं पिवळं धमक. विकत आणलं होतं, घरी मेथीचं बी नव्हतं ना तयार होईल, तर मी आता टाकून देते. दाट टाकू पातळ.
पातळ टाका, ठोम चांगलं आहे.
अण्णा जमून प्रवेश केला काय आज?
असा अंदाज. मंदिर मस्त आहे.
आता आहे ना आपल्या त्या अद्रकीच्या सऱ्या राहतील ना, त्या दोन दोन सऱ्या टाकू. मस्त आता ती राळून घेते, मग ती मिक्स होईन मातीमध्ये. मिक्स झाली का मग झाकून जातील, मग ती मस्त उगन.
वडत नाही ताई, म्हणजे बी नाही वडत ना?
मस्त होत, मस्त झाकू राहिलं. रान असं नरम झालेलं आहे मस्त. बरं आहे आता सगळ्याचे रस खाऊन तोंड लय वडी आले. थोडी मेथीची भाजी होईल ना घरची आपली, विकत काय एवढी खासियत नाही. आता मस्त अशी राळून घेतली. तो छोटाल छोटाल राहतो ना, असं एवढल्या एवढला मस्त येतो. आणि आंतरपीक चालत कोरपडीमध्ये काही पण घ्यायला. आणि आता मी इकडलं करून घेते धन्याची सरी.
ताई.
चला आता टाकून झालं. एवढी एवढी दताळी वाढली थोडीशी दोन साऱ्याची, सारे दोन दोन वाटे टाकले ना, इतकं दम लागलं ना झालं मला पण. कारण की आपल्याला सवय नाही कामाची. लोक कसे असं खांदायचे कामं करीत होते पहिले, पण आता आपल्याला <laughs> एवढं काय जमाना, मला तर दम लागला झाला पार. टाकली दर्शिक आता येईन का पण चांगली?
येईल मग. आली तिकडे चांगलं, तिकडे टाका ना.
हा ना, थोडीशी बरं राहतं ग पहिलं शूट रानातलं खायला मस्त आपल्या आपल्या भारी.
हम्म.
विकत काय एवढं भारी नाही राहत ते, म्हणजे एवढं कसं कसं चिखलाने भरेल कसं येतं बाजारातलं, त्याच्यापेक्षा घरचं माळव म्हणजे एकदम भारी राहतं, बेस्ट राहते एकदम. कसं शेतकऱ्याचं कसं राहणीमान माहिती आहे ना तुम्हाला, मस्त खाणे स्वस्त राहणे <laughs> नाही का? शेतकऱ्याची ही तर कला आहे खरी म्हणजे. तर आता बघा तुम्ही ही कोरपड शेती आमची होली.
चला आवरायला
आज मी कोरपडीतला व्हिडिओ काय बनवला नव्हता, पण आज मी मुद्दामून ना हा असा व्हिडिओ बनवला कोरपडीतला, कारण की त्यात थोडंसं आंतरपीक पण चालतं म्हणून हे बनवलं. आणि आमची इथं शेजारी ना मंदिर आहे, आणि तर आज आहे प्रदोष, तर आम्हाला प्रदोषला जायचं आहे. प्रदोषच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा यूट्यूब फॅमिलीला. तर म्हटलं मग चला आपली कोरपड शेती पण दाखवू दर्शी थोडंसं.
अन्नाचा प्रदूषण आज.
आज हां आमच्या शेजारी अण्णांचा प्रदोष आहे आणि आम्हाला सगळ्यांना चूलबंद आमंत्रण आहे, तर आम्हाला जायचं आहे तिकडं प्रदोषला जेवायला, म्हणून आमचं आवरावरी चालली. आणि थोडासा वेळ होता, स्वयंपाक पण करायचा नव्हता, पण चालू आहे आता. पोरं घरी आलेले आहे तर घरी काहीतरी खायला करा म्हणते, काहीतरी करू थोडंसं, आणि मग आम्ही जाऊ मंदिरामध्ये, दर्शन होईन आणि प्रदोष पण होईन. आणि नंतर तुम्हाला आता वटपौर्णिमा आलेली आहे, तर मंदिरातला ब्लॉग मी तुम्हाला दाखवणारच आहे वटसावित्री पौर्णिमेच्या याच्यात. तर आजचा हा व्हिडिओ खास आपला धना मेथीचा होता आणि आपली कोरपड शेती तुम्हाला दाखवायची होती म्हणून. तर ही आमची कोरपड शेती इकडं पण बघा, हे बघा सर, आणि त्यात पॉवर टिलर हाकून झालेलं आहे. तर बघा, आणि इकडं थोडंसं राहिलेलं आहे, काँग्रेस झालेलं आहे. आणि तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. इकडं आपला अद्रक आहे. चला, आणि रात्री खूप पाऊस झालेला आहे, आमच्याकडे पावसाची सुरुवात झालेली. तर चला, रामकृष्ण हरी मंडळी, जय हरी सगळ्यांना. चला बाय बाय, भेटू नवीन छान अशा व्हिडिओमध्ये.